आजचा विषय जो आहे ना तो अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये आई असेल, बहीण असेल, आजी असेल, मुलगी असेल, पत्नी असेल, म्हणजे कुठल्या ना कुठल्या तरी महिला घरात असल्याशिवाय घर पूर्ण होऊ शकत नाही. ज्या घरामध्ये स्त्री नाही त्या घराला घरपण येऊ शकत नाही आणि त्यामुळे त्या घरातील स्त्री आणि पुरुष, प्रेम आणि जिव्हाळा, विश्वास हे जर एकत्र असेल तरच त्या ठिकाणचं घर बनतं. आणि त्याच्यामुळे आजचा विषय जो आहे तो विशेष करून माता भगिनी ज्या आहेत त्यांनी समजून घेतला पाहिजे. कारण उद्या जर अशा पद्धतीचा प्रसंग हा कोणाच्या मुलावरती, कोणाच्या पतीवरती, कोणाच्या वडिलांवरती आला तर त्यासाठी आजचा विषय नीट समजून घेतला पाहिजे. तर आजच्या आजचा जो विषय आहे त्याचा संदर्भ मी दैनिक लोकसत्ता या वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आलेली आहे, त्या बातमीवरून घेतलेला आहे. तर पूर्वीच्या काळी काय व्हायचं की नवऱ्यानं छळ केला म्हणून पत्नीनं जीवन संपवलं, पत्नीनं स्वतःला संपवलं, अशा पद्धतीच्या बातम्या येत होत्या. आणि आता उलट बातम्या यायला लागलेल्या आहेत. म्हणजे बायकोने छळ केला, बायकोने त्रास दिला, बायकोचं कुठेतरी बाहेर अफेअर होतं किंवा बायकोनं बायकोच्या माहेरच्यांनी काही त्रास दिला आणि त्यामुळे अनेक पुरुषांनी स्वतःचं जीवन संपवलेलं आहे, अनेक पुरुषांनी आत्महत्या केलेल्या आहेत. आणि काही महिला, लक्षात घ्या, काही काही महिला या कायदे त्यांच्यासाठी असणारे जे कायदे आहेत, त्यांच्या संरक्षणासाठी असणारे जे कायदे आहेत त्या कायद्याचा अत्यंत गैर अशा पद्धतीने वापर करतात आणि अनेक पुरुषांना ते खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवत आहेत. अशा पद्धतीची प्रकरणं समोर येत आहेत. आता अशा पद्धतीचं जे वातावरण चाललेलं आहे त्या वातावरणामध्येच एक महत्त्वाचा कायदेशीर निर्णय आलेला आहे आणि याच्यामध्ये केरळ उच्च न्यायालयाने हा निर्णय दिला आहे. यामध्ये सन्माननीय न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की लैंगिक गुन्ह्यासह गुन्हेगारी प्रकरणामध्ये तक्रारदार महिलेने सांगितलेली प्रत्येक गोष्ट सत्य आहे असं गृहीत धरता येणार नाही, कारण आजकाल अशा प्रकरणामध्ये निष्पाप लोकांना अडकवण्याची प्रवृत्ती वाढत चाललेली आहे आणि हे विधान अत्यंत महत्त्वाचं आहे. याच संदर्भाने आपण अशी अनेक प्रकरणं पाहिली असतील. आता काही वर्षापूर्वी पण प्रकरण समोर आलं होतं, याच्यामध्ये एका महिलेने एका पुरुषावरती अत्याचाराचा आरोप केलेला होता आणि साधारणपणे दुपारी एक वाजता तिनं तक्रार दाखल केली आणि पुढच्या एक अर्ध्या एक तासामध्येच त्या पुरुषाचा फोटो मोठमोठ्या चॅनलवरती दाखवायला सुरुवात झाली की हा बलात्कारी, हा बलात्कारी, हा बलात्कारी. प्रश्न हा निर्माण होतो की एका तासामध्ये तो बलात्कारी झाला ते केवळ त्या महिलेच्या तक्रारीमुळे, पण अजून त्या महिलेची मेडिकल झालेली होती का? नाही. बरं, त्या पुरुषाची तपासणी, मेडिकलची तपासणी झाली होती का? नाही. बरं, त्या महिलेकडून सविस्तर माहिती घेतली होती का? नव्हती. त्या पुरुषाकडून चौकशी केलेली होती का? नव्हती. या प्रकरणाचा तपास झालेला होता का? नव्हता. मग एका तासामध्ये या मीडियावाल्यांना, या टी व्हीवाल्यांना, या चॅनलवाल्यांना कसं काय कळलं की हा बलात्कारी आहे आणि हाच बलात्कारी आहे हे त्यांना कसं काय कळलेलं होतं? आणि उद्या समजा तीच व्यक्ती निर्दोष सुटते, म्हणजे बलात्कारी बलात्कारी त्याच्यावरती गुन्हा दाखल होतो, त्यानंतर बलात्कारी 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 सारखं सकाळ संध्याकाळ दुपार त्याचा फोटो दाखवायचा, त्याला तो असा आहे तो तसा आहे हे हे दाखवायचं. आणि त्याच्यानंतर काही काळाने ज्या वेळेस तो निर्दोष जर सुटला जर तो निर्दोष सुटला आणि त्या महिलेने केलेले आरोप चुकीचे आहेत असं जर सिद्ध झालं तर तर त्या पुरुषाची जी बदनामी करण्यात आली, त्या मीडियावाल्यांनी जी काही केलेलं आहे, तर त्याला त्याची जबाबदारी कोणाची? म्हणजे एखाद्या व्यक्तीवरती बलात्काराचा आरोप होणं ही किती गंभीर बाब आहे, किती भयंकर बाब आहे आणि किती बरबाद करणारी बाब आहे, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे तो माणूस आयुष्यातनं उठतो, बायका मुलांना, आपल्या घरच्यांना, आईबापांना, यांना, शेजाऱ्या पाजाऱ्यांना, समाजाला आणि नातेवाईकांना तोंड दाखवायला त्याला जागा शिल्लक राहत नाही. पाहुणे रावळे, मित्रमंडळी, जवळचे सगळे त्याच्या दूर जातात. कामावरती, नोकरीवरती, धंद्यावरती, त्याच्या आर्थिक गोष्टीवरती सगळीकडे त्याचा परिणाम होतो, त्याच्या मनावरती परिणाम होतो, त्याच्या आर्थिकदृष्ट्या तो खचून जातो, सामाजिकदृष्ट्या खचून जातो, मानसिकदृष्ट्या तो खचून जातो, सगळ्या गोष्टी बंद पडतात. समाजात कोणीही त्याला किंमत देत नाही आणि त्याची हिंमत पूर्णपणे संपून गेलेली असते आणि हे सगळं त्या व्यक्तीला भोगायला लागतंच. पण त्याच्याबरोबर ती त्याची आई, त्याचे वडील, त्याची भाऊ, त्याची बहीण, त्याची बायको, त्याची मुलं, त्याच्या त्याच्याबरोबर ती जी काही मंडळी असतील ती मंडळी, एवढंच नाही त्या घरामध्ये जर कुठल्या मुलीचं लग्न होणार असेल, मुलाचं लग्न होणार असेल तर त्या गोष्टीसुद्धा तुटतात. म्हणजे त्याच्या पूर्ण परिवाराला, त्याला, त्याच्या परिवाराला, त्याच्या खानदानाला, त्याच्या आडनावाच्या लोकांना, त्याच्या पाहुण्या रावळ्यांना, सगळ्यांना या गोष्टीचा त्रास होतो. आणि हा अशा पद्धतीच्या गोष्टी तो सांगूही शकत नाही दुसऱ्याला, कोणाला आपलं दुःख काय, त्रास काय, अडचणी काय आहेत हे सांगू शकत नाही. ती व्यक्ती आयुष्यातनं पूर्ण उठते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तो जे काही सांगतोय त्याच्यावरती कोणीही विश्वास ठेवत नाही. म्हणजे तुम्ही एखाद्या एखादी अशी घटना घडली, आरोप करण्यात आलेला आहे, तुम्ही खाली कमेंट वाचा आणि त्या कमेंटमध्ये तुमच्या लक्षात येईल की लोकांची मानसिकता हीच असते की हिनं सांगितलं म्हणजे ते शंभर टक्के खरंच असणार आहे आणि त्याच्यामुळे तो कोणालाही सांगितलं तरी त्याच्यावर कोणी विश्वास ठेवत नाही. इथून मागची तर मानसिकता अशी होती की एखाद्या महिलेनं आरोप केला म्हणजे तो शंभर टक्के खराच आहे, कारण असं कशाला ती महिला करेल, अशा पद्धतीच्या गोष्टी पाठीमागं सुद्धा घडत होत्या आणि अजूनही भविष्यकाळात घडू नयेत आणि खरा न्याय मिळावा याच्यासाठी आपण ह्याबाबत जागृत झालं पाहिजे. आणि मग अशा वेळेस जर त्याचं कोणी ऐकणारं नसेल, त्याचं दुःख कोणी कोणाकडे तो शेअर करू शकत नसेल आणि त्यामुळे तो म्हणजे आता लाज लज्जेमध्ये तो कसं तरी जीवन जगतो आणि मग विचार करतो की असं जगण्यापेक्षा स्वतःला संपवलेलं बरं, आणि त्यामुळे तो स्वतःला संपवण्याचा प्रयत्न करतो किंवा तो स्वतःला संपवतो. पण जर समजा त्याच्यात ती हिंमत नाही झाली तर तो हिंसक बनतो आणि त्याच्यानंतर तो काहीतरी भयंकर कृत्य करतो. बरं, आता हे सगळं करतो कशामुळे, तर एका तक्रारीमुळे. मग आता तक्रार दाखल करायची नाही का? जर कुठल्या स्त्रीवरती अन्याय होत असेल, अत्याचार होत असेल, आज आपल्या घरामध्ये सुद्धा प्रत्येक घरामध्ये स्त्री आहे, जर आपल्या घरातली स्त्रीकडे जर कोणी वाईट नजरेनं बघितलं तर नजर फोडली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन या ठिकाणी लागलं पाहिजे. हात लावणाऱ्याचे हात तुटले पाहिजेत, नज न वाईट नजरेवाल्यांच्या नजरा फोडल्या पाहिजेत, इथपर्यंतचं झालं पाहिजे ते. कारण जे चुकीचं वागतात, जे वाईट वागतात त्यांना तशी शिक्षा झालीच पाहिजे. शिवरायांनी जसा चौरंगा केला ना, त्या पद्धतीनं यांचा चौरंगा झाला पाहिजे. पण ह्याच्यासाठीची जी प्रोसिजर आहे ती प्रोसिजर की ती व्यक्ती खरंच गुन्हेगार आहे का? जर कोणत्या व्यक्तीवरती, कोणत्या महिलेवरती जर अत्याचार झाला असेल तर ती रीतसरपणे तक्रार नोंदवते. तक्रार नोंदवल्यानंतर तिची मेडिकल चाचणी होते, तिच्याबद्दलची माहिती घेतली जाते, ते पार्श्वभूमी तपासली जाते. त्यानंतर ज्याच्यावरती आरोप केलेला आहे तर तो आरोपी कोण आहे त्यालाही त्याच्याही मेडिकल केलं जातं, त्याच्याकडूनही माहिती घेतली जाते आणि सगळ्या बाजूनी तपास केला जातो आणि ही सगळी पार्श्वभूमी, बाकीच्या गोष्टी हे सगळं तपासलं जातं आणि स सगळा अगदी सखोल असा तपास केल्यानंतर मग चार्जशीट दाखल केलं जातं, म्हणजे केलं पाहिजे, चार्जशीट दाखल केलं पाहिजे. आणि हे फास्ट कोर्ट जे आहे ना, फास्ट ट्रॅक कोर्ट, त्याच्यामध्ये हा निर्णय लागला पाहिजे. पुढच्या काही काळामध्येच खरं गुन्हेगार कोण आहे, जर तो पुरुष दोषी असेल, जर तो पुरुष दोषी असेल तर त्याला कठोरातील कठोर, म्हणजे जर त्यानं खरंच अत्याचार केलाय, अन्याय केलेला आहे तर त्याला कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे. पण जर त्याच्यावरती अन्याय झाला असेल आणि त्याच्यावरती दाखल करण्यात आलेली तक्रार जर खोटी असेल, त्याला अडकवण्याचा प्रयत्न झाला असेल तर त्या पुरुषाला जी शिक्षा होणार होती तीच शिक्षा त्या महिलेला झाली पाहिजे. आणि त्याच्यानंतर सन्माननीय न्यायालयानं त्याला दोषी किंवा तिला दोषी ठरवल्यानंतर ही बातमी मीडियाला दिली पाहिजे. पण आत्ता तक्रार दाखल झाली की लगेच पुढच्या तासामध्ये मीडियामध्ये बातमी येते आणि ती व्यक्ती बलात्कारी आहे हे ठरवण्याचा मीडियाला कुणी अधिकार दिला? म्हणजे मीडिया कोर्ट आहे का? मीडिया न्यायालय आहे का? आणि हे पोपळ बांबू घेऊन फिरणारे जे प्राणी आहेत, ते मीडिया ट्रायल करणारे प्राणी आहेत, हे लोकशाहीचा चौथा स्तंभ कसा असू शकतात? त्यांना काय माहिती की ही व्यक्ती अत्याचारी आहे, ही व्यक्ती बलात्कारी आहे म्हणून. पण आपल्याकडे मीडिया आहे म्हणून आपण काही करू शकतो, आपण कुणालाही बलात्कारी ठरवू शकतो, कुणालाही आयुष्यातनं उठवू शकतो. याचा विचार सन्माननीय न्यायालयानं, पोलिसांनी आणि विधिमंडळानं केला पाहिजे आणि या गोष्टीला आळा बसला पाहिजे. अशी जी पत्रकारिता आहे त्या पत्रकारिला कार्य पत्रकारितेला पत्रकारांना सेन्सर बसवला पाहिजे. म्हणजे पाच हजार रुपये पगाराने काम करणारा पत्रकार पाच पाच फ्लॅट पुण्यामध्ये घेऊन राहतो, मुंबईमध्ये पाच पाच दहा दहा फ्लॅट घेऊन राहतो, तर ते कोणाच्या जीवावरती पाच हजारामध्ये पाच फ्लॅट कुठं मिळतात ते आम्हाला पण सांगा, मग आम्ही पण ते घेऊ ना.
मग असे पत्रकार समोर येतात आणि एखाद्या व्यक्तीला बलात्कारी ठरवतात, एखाद्या व्यक्तीला गुन्हेगार ठरवतात आणि नंतर जर त्या त्या उलटं प्रकरण समोर आलं तर त्याच्या बदनामीचं काय? म्हणजे आपण अगोदरच बघितलं ना की बदनामी झाल्यानंतर ती जी व्यक्ती आहे ती व्यक्ती पूर्ण आयुष्यातनं उठून जाते. म्हणजे दुसऱ्याला बर्बाद करण्याचं, दुसऱ्याला म्हणजे उद्ध्वस्त करण्याचा हा मक्ता जर कोणी घेतला असेल तर तशा गोष्टीला आळा बसला पाहिजे. आता इथून मागं जे झालं ते झालं, ते काय आपण बदलू शकत नाही, पण इथून पुढे तरी या मीडियावाल्यांना सेन्सर असला पाहिजे आणि त्यांना त्या ज्या बातम्या द्यायच्या आहेत त्या बातम्या ह्या पूर्ण चौकशी केल्यानंतरच समोर आल्या पाहिजेत. नाहीतर काय होतं माहिती आहे का, हा जो प्रवाह चाललेला आहे, मीडियाचा प्रवाह चाललेला आहे, मग सगळेच माणसं त्याच्यामध्ये त्या बातम्या देतात. आता ह्यांनी दिली मग आपण दिली पाहिजे, त्यांनी दिली मग आपण दिली पाहिजे, असं झालं पाहिजे. पण जर समजा असं आता आपण जसं सांगितलं की अगोदर म्हणजे अगोदर तक्रार दाखल होते, त्यानंतर तपास होतो, चार्जशीट दाखल होते, न्यायालय निकाल देतं आणि मगच लोकांच्या समोर येतं, असं झालं तर पोलिसांचा त्रास जो आहे तो कमी होईल. कारण बऱ्याच वेळा असे जे गुन्हे असतात त्याच्यामध्ये समोरच्याला अडकवण्यासाठी किंवा काहीतरी मिळवण्यासाठी, पैसा मिळवण्यासाठी किंवा त्रास देण्यासाठी असं केलं जातं किंवा बदनामी करण्यासाठी केलं जातं. असं आपण निवडणुकीच्या काळामध्ये पण बघितलं ना की एखादा आमदारकीला उभा राहिलेला आहे, नेमकं उद्याच्याला मतदान आहे ना, आदल्या दिवशी त्या माणसाच्या काहीतरी क्लिप बाहेर येतात. का बरं? इतक्या दिवस तो तीनशे पासष्ट दिवस, पाच वर्ष, दहा वर्ष तो काम करतोय, त्यावेळेस त्या क्लिप बाहेर आल्या नाही, उद्याच्याला मतदान आहे, आदल्या दिवशी त्या माणसाच्या क्लिप बाहेर येतात. असं का होतं? कारण अशा गोष्टी जर समोर आल्या तर समोरच्याची बदनामी होते आणि तो आयुष्यातनं उठतो, असा प्रयत्न काही मंडळी करतात. त्याच्यामुळे पुन्हा एकदा विनंती आहे सन्माननीय न्यायालयाला, विधिमंडळाला आणि या संबंधित जी काही यंत्रणा आहे त्या यंत्रणेला की जर असं जर पूर्ण माहिती घेऊन आणि न्यायालयाने निकाल दिल्यानंतरच जर मीडियामध्ये ती बातमी दिली आणि खरा गुन्हेगार कोण आहे ते समोर आलं तर पोलिसांचा त्रास कमी होईल. सन्माननीय न्यायालयावरती जे ताण आहे, कारण इतकी प्रकरणं येतात, इतकी प्रकरणं येतात, नव्वद टक्के प्रकरणं कमी होतील आणि विनाकारण निष्पाप लोकांची जी बदनामी होते ती बदनामी होणार नाही आणि आपल्या न्यायदेवतेवरचा विश्वास जो आहे तो सुद्धा दृढ होईल. अर्थात आपण एक नागरिक आहोत आणि आपण हे फक्त विचार मांडू शकतो, कारण शेवटी संबंधित व्यक्तीने याच्यावरती कृती केली पाहिजे आणि विचार केला पाहिजे. असो, तर आपण केरळमधलं एक प्रकरण आहे, त्या प्रकरणावरती बोलत होतो. तर एक महिला कर्मचारी होती आणि त्या कर्मचारीनं तिचा जो एक एका व्यक्तीवरती बलात्काराचा किंवा लैंगिक अत्याचाराचा, लैंगिक छळाचा गुन्हा दाखल केलेला होता. आता या प्रकरणामध्ये त्या पुरुषाला अटकपूर्व जामीन मंजूर करताना सन्माननीय न्यायालयाने निरीक्षण नोंदवलेलं होतं. सन्माननीय उच्च न्यायालयाने म्हटलं होतं की या प्रकरणामध्ये पोलिसांनी आरोपी पुरुषाच्या सुरुवातीच्या तक्रारीची चौकशी केली नाही.
महिला योग्यरित्या काम करत नसल्यामुळे तिला त्यानं कामावरून काढलं आणि त्यानंतर महिलेनं आरोपीला शिवीगाळ वगैरे केली, त्याला धमक्या दिल्या. आणि न्यायालयाने पुढं असंही म्हटलंय की फौजदारी खटल्याचा तपास म्हणजे तक्रारदार आणि आरोपी यांच्या प्रकरणाची चौकशी करणे. फक्त तक्रारदाराने मांडलेल्या प्रकरणाची एकतर्फी चौकशी होऊ शकत नाही. म्हणजे केवळ तक्रारदार महिला असल्याने सर्व प्रकरणामध्ये तिचं म्हणणं खरं आहे असं असेलच असं नाही. तरीही पोलिसांनी म्हणजे आरोपीची बाजू समजून न घेता तिच्या जबाबाच्या आधारे जर पुढे गेलं तर मग म्हणजे अशा अघटित घटना घडू शकतात. म्हणजे ह्याच्यामध्ये वाक्य असं आहे की तरीही पोलीस आरोपीची बाजू समजून न घेता त्या महिलेच्या जबाबाच्या आधारे पुढे जातात. आणि खोट्या गुन्ह्यामध्ये एखाद्या नागरिकाचं झालेलं नुकसान हे केवळ पैशानं भरून येत नाही, त्याचं पूर्ण उद्ध्वस्त झालेलं म्हणजे तोच उद्ध्वस्त होतं असं नाही, तर त्याच्या आजूबाजूचे सगळे उद्ध्वस्त होतात आणि एका खोट्या तक्रारीमुळे त्याची सचोटी, समाजातील स्थान, त्याची प्रतिष्ठा या सगळ्यांना धक्का लागू शकतो. आणि तपासाच्या टप्प्यातच गुन्हेगारी प्रकरणामध्ये सत्य शोधण्यासाठी पोलीस अधिकाऱ्यांनी सतर्क राहिलं पाहिजे. आणि दिलेल्या आदेशामध्ये न्यायालयानं म्हटलेलं आहे की आजकाल लैंगिक अत्याचाराच्या गंभीर आरोपांसह निर्दोष लोकांना गुन्हेगारी प्रकरणामध्ये अडकवण्याची प्रवृत्ती वाढती आहे. न्यायालयाने पोलिसांना सल्ला दिला आहे की जर पोलिसांना असं वाटत असेल की महिला खोटं बोलते आहे, खोटे आरोप करते आहे, तर त्या महिलेवरही पोलीस कारवाई करू शकतात. तर अशा पद्धतीची बातमी समोर आलेली आहे. तर त्याच्यामधील काही बातमी वाचून दाखवली, काही एक नागरिक म्हणून स्वतःचं मतसुद्धा इथं व्यक्त केलेलं आहे. आता तुम्हीसुद्धा नागरिक आहात, तुम्हीसुद्धा तुमचं मत इथं व्यक्त करा. तर पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.